आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये एक रुपया साडी व अन्य वस्त्रे. पहिल्याच दिवशी ग्राहकांच्या गर्दीमुळे रवींद्र वस्त्र निकेतनने घेतला काय निर्णय ते पुढे पाहू. पश्चिम महाराष्ट्रातील वस्त्र खरेदीमध्ये नावाजलेले वस्त्र दालन म्हणून परिचित असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये दिनांक सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारीपर्यंत विशेष महासेल सुरू केला आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा हा सेल असून या सेलला सव्वीस जानेवारीपासून सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी ग्राहकांचा तुफानी प्रतिसाद पाहायला मिळाला. इतिहासातील उच्चांकी गर्दीची नोंद सलगर येथील शाखेत पाहायला मिळाली. एक रुपयातील खरेदीचा आनंद अनेक ग्राहकांनी घेतला. कर्नाटक व महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील ग्राहक या ठिकाणी खरेदीसाठी आले होते. यामुळे दुकानात मोठी गर्दी दिसून आली. मात्र आता ग्राहकांना लवकर बिले करता यावीत व मनमुराद खरेदीचा आनंद घेता यावा यासाठी अखेर रवींद्र वस्त्र निकेतनने बिलिंग काउंटरमध्ये वाढ केली असून यामुळे आजपासून ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. एक रुपया साडीच नव्हे तर डिझायनर वर्क साड्या, frock, sharara, gharara, legging, palazzo, boys pant shirts, lower, kurti, थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट्स, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग हे सर्व एक रुपयात मिळणार आहे. दोन वस्तूंच्या खरेदीवर एक फ्री वस्तू मिळणार आहे. सर्व ऑफर स्टॉक असेपर्यंतच उपलब्ध असल्याने पहिल्याच दिवशी गर्दीचा महापूर दिसून आला. पण पाच फेब्रुवारीपर्यंत हा महासेल सुरूच राहणार आहे. सलगर येथील रवींद्र वस्त्र निकेतन व सर्व शाखा सज्ज आहेत. सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारीपर्यंत रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखा तासगाव, जयसिंगपूर, सांगोला, विटा, तुंग, जत, शिरोळ, सावळज, कोळे, पलूस, संख, कडेगाव, कवठे महांकाळ, कर्नाटकातील शिरूर, रायबाग, तेलसंग या ठिकाणीही सुरू आहेत.